नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप दिवसानंतर एक छान अशी नथ बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी येथे साहित्य बघा काय काय घेतलंय. तर ही जी आहे तर ही अठरा गेजची तार आहे आणि हे जे आहे तर हे एडीवालं फ्लावर आहे, पीच कलरचं, खूप सुंदर दिसत आहे. आणि त्याच्यानंतर हे जे आहे तर हे एडी स्टोनचे कुंदन आहेत. तर हे कुंदन ग्रीन कलरचे आहेत, हे पाच घेतलेले आहेत. आणि रॅपिंगसाठी ही जी आहे तर ही थर्टी गेजची तार आहे. तर याच्या आधी आपण झिरो पॉईंट तीन गेजची तार वापरत होतो, परंतु आता आपण थर्टी गेजची तार वापरतोय, जे की त्याचा नथ जी आहे तर ती काळी पडत नाही त्याच्यामुळे. आणि झिरो पॉईंट तीन गेजची तार वापरली तर त्याच्यातून नथ काळी पडते, परंतु बिगिनर जर असाल तर तुम्ही तीच तार वापरा. तर हे बघा, येथे क्रिस्टलचा मनी घेतलेला आहे दोन एम एमचा, त्याच्यानंतर ना व्हाईट क्रिस्टल घेतलेला आहे एक एम एम, आणि त्याच्यानंतर हे जे आहे तर हे घुंगरू घेतलेले, तीन घुंगरू घेतले तर गोल्डनवाले. तर हे बघा, आणि आता आपण बनवायला स्टार्ट करूया. तर हे बघा, येथे ज्या जी आपली तार आहे तर ती तार घेतली, त्याला सगळ्यात आधी आपण राऊंड करतोय. राऊंड करायची पद्धत बघा, तर इथे मी राऊंड कशा पद्धतीने बनवून घेते. सुरुवातीला राऊंड नोज प्लायर घेतला आणि त्याला फक्त असं खालच्या साईडला टक केलं. हे बघा, एवढी जागा शिल्लक आहे. तर याला आता मी खालच्या साईडनी राऊंड नोज प्लायर घातलंय आणि फक्त आता मी याला वरच्या साईडला टक करते आणि वरून खालच्या साईडला जी तार आहे तर ती देखील दाबते आणि इथे आपला छान असा राऊंड आपला तयार झालेला आहे. तरी हे हे जर हे झालं आपलं व्यवस्थित लूप झालं नथसाठी आणि याला थोडासा नथेचा आकार बनवून घेतलेला आहे. आणि आपल्याला डिझाईन जी करायची आहे तर ती बघा या साईडला करायची आहे. आपण नथ नाकाला लावून बघितल्यानंतर न वरती साईड जी येईल तर त्या साईडला आपल्याला डिझाईन बनवायची आहे. शक्यतो आपण जे लूप करतो तर ते लूप लूपचं तोंड आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घेतलं की ते डाव्या साईडला येतं, तर तेथे आपल्याला आपलं डिझाईन करून घ्यायचे. सगळ्यात आधी येथे जी थर्टी केची तार आहे तर ती रॅप करून घेतली आणि आता ही जी आहे ती पाच एम एमची तार घेतली आणि त्याच्यामध्ये मी हे जे आपले कुंदन आहे तर ते कुंदन ओवून घेते आणि याच्यातून आपल्याला छान असं एडी स्टोनचं एक फ्लावर तयार करायचं आहे, जे की खूप सुंदर दिसणार आहे. तर याच्याऐवजी आपण हे देखील फ्लावर यूज करू शकत होतो, परंतु त्याचं फिनिशिंग एवढं छान येत नाही त्याच्यामुळे. आणि हे बघा, एक साईडला आपल्याला त्याची दिशा करायची आहे, एक साईडला दिशा करून व्यवस्थित आपल्याला ह्या दोन बोटांमध्ये हे पाच कुंदन पकडायचे आहेत आणि त्याच्यानंतर ना याला व्यवस्थित अशा राऊंड करत घ्याय करत आणायचं आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे अगदी तशाच पद्धतीने तुम्ही बनवा, म्हणजे तुमचं देखील फ्लावर माझ्यासारखंच खूप सुंदर तयार होईल. आणि हे बघा, व्यवस्थित याचा जो राऊंड आहे तर तो करून घेतला आणि आता याला रॅप करून घेऊया.
तर हे बघा, याला मी पीळ मारून घेते. जी तार होती तर त्या तारेला व्यवस्थित असा पीळ मारून घेते, म्हणजे जे आपले स्टोन आहेत तर ते व्यवस्थित बसतील, हलणार नाहीत. आणि आता हे जे फ्लावर आहे तर ते तयार झालेलं आहे. इथून तुम्ही कट करू शकता किंवा येथे तुम्हाला वेगळी डिझाईन करायची असेल तर वेगळी डिझाईन करू शकता. डिझाईन म्हणजेच मी आता जसं बनवत आहे तसं तुम्हाला दाखवते. तर हे आतल्या साईडला मी वायर घेतली, आता ही खालच्या साईडला काढते किंवा खालून तुम्ही वरती घेऊ शकता. तर हे बघा, पाठीमागच्या साईडला काढते तार आणि त्याच्यानंतर वरती घेते. येथे मला एक मोती अटॅच करायचे, त्याच्यामुळे एवढा आटापिटा चाललेला आहे. आणि हे बघा, खालच्या साईडला देखील व्यवस्थित त्याचं फिनिशिंग आलेलं आहे. हे बघा, आता ही तार बरोबर मी मध्यभागी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता मी एक मोती अटॅच करते. आणि आता हा जो मोती आहे तर हा झिरो एम एमचा मोती आहे आणि तो मी येथे बरोबर व्यवस्थित अटॅच करून घेते. ह्या पाकळ्या थोड्याशा लूज झाल्या, त्याला आपल्याला व्यवस्थित पकडायचं आहे. आणि हे बघा, येथे मी मोती कसा अटॅच केलेला आहे. तर येथे हा आपला मोती अटॅच करून झाला. आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या लूज आहेत, नंतर जेव्हा आपण नथमध्ये पॅक करू तर ते तेव्हा व्यवस्थित पॅक होईल. आणि आता हे तर येथे मी रॅप करून घेतले याला, किंवा आपण ही तार कट केली तरी चालेल, कारण आपण जेव्हा नथ बनवतो तर तेव्हा आपली जी तार आहे तर ती येणारच आहे, त्याच्यामुळे जास्त तारा दिसतील वरती आणि त्याच्यामुळे आपल्या फिनिशिंगमध्ये थोडासा नथ आपली कमी होईल फिनिशिंगमध्ये. त्याच्यामुळे ती जी तार आहे तर ती मी हा जो मोती जॉईंट केला त्याच्यानंतर कट केली झिरो पॉईंट पाच घ्यायची. आणि आता येथे बरोबर लूपवरती हे ठेवायचे आपल्याला आणि बरोबर दोन्ही बोटांमध्ये व्यवस्थित पकडून येथे बघू शकता, येथे याला वेज असतात या स्टोनला, तर त्या वेजांमधून मी आपला आपली जी तार आहे तर ती तार टाकून घेते थर्टी गेजची. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला इकडच्या साईडने तार काढून घ्यायची. तर हे बघा, इकडच्या साईडने तार काढली आणि आता खालती एक साईडला आपल्याला हे आणखी एकदा फिक्स करून घ्यायचं आहे. वरच्या साईडला आपण त्याला पॅक करून घेतलं, तसंच आता आपण खालच्या साईडला देखील याला पॅक करून घेतोय.
जेव्हा आपण हे पॅक करतो तर तेव्हा व्यवस्थित काळजी घ्या, कारण याचे जे स्टोन आहे, असतात तर ते पडतात त्याच्यामुळे. आणि आता ही बघा आपली नथ आहे तर ती दोन साईडनी पॅक झाली आणि आता आपण वरती याला पॅक करून घेऊया. तर वरती पॅक करायची पद्धत बघा, तर याच्यावरती आपण छान असा स्टार देखील करू शकतो. हे बघा येथे तुम्हाला दिसत असेल, याच्यावरती अतिशय सुंदर आपला स्टार तयार आहे. स्टार आपल्याला बनवताना आपल्याला जे दोन दोन कुंदन आहेत तर त्या दोन कुंदनला ही तार अशी पॅक करून घ्यायचे, म्हणजे आपला छान असा स्टार तयार होतोय. आणि येथे बघा मी थोडंसं जे आहे तर बोटाने ॲडजस्ट करते, आपला जो मोती आहे तर ते व्यवस्थित मध्ये येईल. आणि बघू शकता आपला मोती व्यवस्थित मध्ये आलेला आहे स्टारच्या. आणि आता हे याला येथे पॅक करून घेते. येथे राऊंड बनवून घेतला आणि इथे थोडीशी नथ पॅक झालेली नाही, त्याच्यामुळे मी याला देखील व्यवस्थित वरती पॅक करून घेते, तार हाईड करून. हे जे आहे फ्लावर तर ते एकदम व्यवस्थित परफेक्ट झालेलं आहे त्याला पॅक करून. आणि आता आपण इथे हे जे फ्लावर आहे तर हे डायरेक्ट आपण अठरा गेजच्या तारेतून काढतोय. नसेल तर आपण याला वरून देखील पॅक करू शकतो, परंतु तारेतून काढल्यानंतर त्याची मजबूती वाढते, त्याच्यामुळे त्याला मी तारेतून पॅक करते आणि ते तारेत जातं इझिली. बाकीचे जे स्टोन आहेत ते बरेचसे बरेच जात नाही तारेतून, त्याच्यामुळे त्याला आपल्याला वरतून अटॅच करावं लागतं. आणि याला देखील वेज असतं तर त्या वेजांमधून छान असं हे कव्हर करून घेऊया. याचा कलर खूप सुंदर आहे आणि आता सध्या खूप म्हणजे खूप डिमांडला आहेत या नथ एडी स्टोनच्या. तर ह्या तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. जर तुम्ही विकत घ्यायला गेला तर याची रेंज भरपूर आहे. आणि आता हे बघा याला मी बोलत बोलत व्यवस्थित पॅक करून घेतलंय आणि छान असं हे पॅक देखील झालंय. तर हा स्टोन आपण इथे देखील जॉईंट करू शकतो, तर तो स्टोन इथे जॉईंट करून घेऊया. ही तार आपल्याला येथे घ्यावं लागेल.
तर येथे व्यवस्थित तार घेतली. त्याच्यानंतर ना हा जो स्टोन आहे तर हा स्टोन येथे आपण हा क्रिस्टल आहे तर हा क्रिस्टल येथे पॅक करून घेऊया. क्रिस्टल पॅक करायची पद्धत बघा खूप सोपी आहे. तर हे बघा इथे व्यवस्थित क्रिस्टल आपला ॲडजस्ट झालेला आहे आणि आता याला एक राऊंड बनवून घेऊया. आणि आता दुसरा क्रिस्टल आहे तर तो आपल्याला येथे यूज करायचा आहे. हा देखील डायरेक्ट तारेतूनच टाकला आणि आता आपण याला याला राऊंड बनवून घेऊ आणि येथे आपल्याला घुंगरू जॉईंट करून घ्यायचे. खूप सुंदर आणि आकर्षक आपली ही एडी स्टोनची नथ तयार होत आहे. फायनल लुक याचा थोड्याच वेळात आपल्याला दिसणार आहे. आणि तर येथे तीन घुंगरू घेतलेत मी. तर हे तुम्ही घुंगरू येथे येथे देखील असं जॉईंट करू शकता, परंतु मला वाटतं की येथे जॉईंट करावं ते याच्यापेक्षा आणखी सुंदर दिसेल. तर त्याच्यामुळे येथे मी हे घुंगरू पॅक करून घेते. तर येथे हे घुंगरू पॅक करून घेतले आणि त्याच्यानंतर ना आपल्याला फायनल टच द्यायचा. तर हे बघा येथे राऊंड राऊंड बनवून बनवून घेऊया. आणि ही जी तार आहे तर ही काळी पडत नाही त्याच्यामुळे. आणि हे बघा आपली नथ ऑलमोस्ट तयार आहे. तर याला आपण नथेचा आकार देऊन घेऊया, छान असा नथेचा आकार देऊ आणि नंतर आपल्याला याचं लूप बनवून घ्यायचंय. अतिशय सुंदर, जास्त छोटी नाही किंवा जास्त मोठी नाही, एकदम मीडियम साईजमध्ये आपली नथ तयार आहे. तर याला आपण आता कट करूया एक्स्ट्राची तार आणि राऊंड बनवून घेऊया. तर ही एक्स्ट्राची तार कट करून घेते आणि आता याला आपल्याला राऊंड बनवून घ्यायचं आहे. राऊंड देखील आपण जसा पहिला बनवला होता तर अगदी तसाच राऊंड आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे, सुरुवातीला जसं बनवला होता तसा. आणि थोडंसं आतल्या साईडला टक करायचं म्हणजे नथ व्यवस्थित परफेक्ट बसते आपली फिटिंगला, त्याच्यामुळे. आणि ही देखील एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घेऊया, थर्टी गेजची तार. आणि आपली नथ तयार आहे, तुम्ही बघू शकताय अतिशय सुंदर छोटीशी खूप सुंदर नथ तयार आहे. स्पेशली मला तर खूप आवडली, तुम्हाला कशी आवड वाटली तर नक्की सांगा कमेंट करून. आवडली तर लाईक करा आणि ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर देखील करू शकता. प्रॉपर पूर्ण हँडमेड आहे, मी तुमच्यासमोर बनवून दाखवलेले आहे, तर नक्की ऑर्डर देखील करा.